बीपीसीएल कंपनी प्रशासनाचा मुजोरपणा, स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार देण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस. उरण तालुक्यात भेंडखळ येथे बीपीसीएल (भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड) हा राष्ट्रीय प्रकल्प कार्यरत आहे. सदर प्रकल्प राष्ट्रीय असल्याने व उरण तालुक्यात भेंडखळ येथे असल्यामुळे सदर कंपनीने नोकरीमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यायला पाहिजे होते. मात्र सदर कंपनीला सध्या स्थानिक असलेल्या बेरोजगारांचा व कामगारांचा विसर पडला असून पंधरा व सोळा ऑगस्ट या सुट्टीच्या दिवशी बीपीसीएल कंपनी प्रशासनाने स्थानिक असलेल्या माथाडी कामगारांना सणानिमित्त सुट्टी दिली व याच सुट्टीच्या काळात परप्रांतीय कामगारांना कंपनीत प्रवेश देऊन त्यांना रोजगार दिला. मात्र सुट्टीच्या दिवशी स्थानिक कामगार काम करण्यास तयार होते, पण स्थानिक माथाडी कामगारांना विश्वासात न घेता, त्यांना न कळवता सुट्टीच्या दिवशी परप्रांतीय कामगारांना रोजगार दिल्याने स्थानिक माथाडी कामगारांमध्ये प्रचंड संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. असाच प्रकार सतरा ऑगस्ट रोजी सुद्धा झाला आहे. बीपीसीएल प्रशासन नेहमी स्थानिक माथाडी कामगारांना डावलून परप्रांतीय कामगारांना रोजगार देत असल्याने या बीपीसीएल अन्यायाच्या निषेधार्थ बीपीसीएल कंपनीत काम करणारे स्थानिक माथाडी कामगार असलेले टोळी क्रमांक दोन हजार अठ्ठेचाळीस व टोळी क्रमांक तीन हजार अडुसष्टच्या माथाडी कामगारांनी शनिवार सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता बीपीसीएलच्या गेटवर अधिकाऱ्यांना घेराव घातला. सतरा ऑगस्ट रोजी सुद्धा कामगार कंपनीच्या गेट समोरच उभे होते. मागण्या मान्य झाल्या नाही तर तीव्र तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक माथाडी कामगारांनी बीपीसीएल प्रशासनाला दिला आहे.